गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. चेन्नई येथे इंडियन बॉडी बिल्डर फेडरेशनच्या मान्यतेने 14वी Junior Mister India Championship building स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये आपल्या इचलकरंजीतील ASC college आणि NS fitness जिमचा व शहापूर गावचा खेळाडू प्रतीक मधुकर मगदूम याने 55 ते 60 किलो गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावत ज्युनियर मिस्टर इंडिया 2024चा किताब पटकावला. त्याने यापूर्वी पश्चिम महाराष्ट्र शहीद श्री, नवी मुंबई महानगरपालिका माणदेश श्री, स्वराज श्री, Shivaji University Champion of Champion Kolhapur, All India University Junior Maharashtra Shri, Paschim Maharashtra Shri, Shankarling Shri अशा इतर स्पर्धांमध्ये यश संपादन केलं. हे यश संपादन करण्याकरता ASC कॉलेजचे प्राचार्य मणेर सर, क्रीडा विभाग प्रमुख मुझफ्फर सर, विनायक सर तसेच NS fitness gym प्रमुख नागेश सुतार सर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. याविषयी बोलताना प्रतीकचे वडील मधुकर मगदूम म्हणाले की त्याच्या अथक प्रयत्नातून हे यश त्याला मिळालं. दररोज सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 2 तास जिममध्ये घाम गाळणं, जेवणावर कडक कंट्रोल ठेवणं यामुळे हे शक्य झालं. NS जिमचे मालक श्री नागेश सुतार सर यांच्या मार्गदर्शनामुळे व सलीम हंगळगी यांच्या मदतीने तो ही उत्तुंग झेप घेऊ शकला. गेली 5 महिन्यांपासून तो यासाठी प्रयत्न करतोय, त्यामुळेच त्याला हा किताब मिळाला. त्याच्या आयुष्यातील हे सर्वोच्च पदक मिळाल्याचे आम्हा सर्व कुटुंबास आनंद आहे. प्रतीक मगदूम यांनी मिळवलेल्या यशाचे इचलकरंजी शहरातून कौतुक होत आहे. शिवतीर्थपासून शहापूरपर्यंत मिरवणूक रॅली काढून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रतीकवर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. त्याच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्याकरता पैलवान अमृतमामा भोसले, मदन कारंडे, विठ्ठल चोपडे, अमरजीत जाधव, किसन शिंदे, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, NS जिमचे सर्व खेळाडू, ASC कॉलेजचे शिक्षक तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.